पार्थ, कधी तुला असं वाटलंय का की तू तुझं सगळं काही पणाला लावून एखादं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेस, पण काही गोष्टी कितीही प्रयत्न केले तरी लगेच मिळत नाही? यश असो, प्रेम असो किंवा एखादं स्वप्न खरं होणं असो. तुम्ही विचार करता की मी इतकी मेहनत करतोय तरी मला रिझल्ट का मिळत नाही? पण पार्थ, हे समजून घे, जसं एका बीजाचं झाड व्हायला वेळ लागतो, तसंच तुझ्या स्वप्नांनाही मोठ व्हायला वेळ लागतो. संयमाची जादू. कल्पना कर, तू शेतात बी पेरतोस. जर तू दुसऱ्याच दिवशी जाऊन माती खोदून पाहिलं की त्या बीजाला अजून अंकुर का नाही फुटला, तर तू ते बीजच खराब करून टाकशील. तू त्याला पाणी देतोस, त्याला सूर्यप्रकाश मिळतो, माती त्याला आधार देते, तेव्हा कुठं एक छोटासा कोंब बाहेर येतो. आयुष्याची प्रक्रिया पण अशीच असते. वेळ तुला तयार करते, तुझ्या विचारांमध्ये बदल घडवते, तुझ्यामध्ये ती ताकद निर्माण करते जी तुला तुझ्या स्वप्नांना जपण्यासाठी लागते. घाई केल्याने होणारे नुकसान. बरेच लोक वेळेआधीच सगळ्या गोष्टी मिळवण्याची घाई करतात. जर एखादी गोष्ट तुला वेळेआधी मिळाली तर तू तिला सांभाळू शकणार नाहीस. समज तू कॉलेजमध्ये आहेस आणि तुला लगेच करोडपती व्हायचं आहे. जर तुला एकदम ते पैसे मिळाले तर तू त्यांची गुंतवणूक कशी करशील? त्यांना वाढवशील कसं? जर तू तयार नसशील तर ते पैसे तुझ्या हातातून निघून जातील आणि तुझ्या हाती फक्त पश्चाताप राहील. कधी कधी तू एखाद्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करतोस, पण ती तुझ्या आयुष्यात येत नाही. तू रागावतोस, निराश होतोस. पण जर ती व्यक्ती आता तुझ्या आयुष्यात आली आणि तुम्ही दोघेही मानसिकरित्या तयार नसाल तर प्रेमही ओझं बनून जातं. योग्य व्यक्तीची ही एक योग्य वेळ असते. निसर्गाचा नियम बघ. सूर्य सकाळीच उगवतो, रात्री नाही. चंद्र आपल्या वेळेनुसारच दिसतो. फुलं आपल्याच मोसमात उमलतात. तू या गोष्टी लवकर करू शकतोस का? नाही. त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्यातील प्रत्येक आशीर्वाद त्याच्या योग्य वेळीच येतो. काय करायला हवं? संयम ठेव, मेहनत कर, पण निकालाची घाई करू नकोस. स्वतःला तयार कर. जेव्हा वेळ येईल तेव्हा तू तयार असायला हवा. प्रक्रियेवर विश्वास ठेव. प्रत्येक विलंबामागे एक कारण असतं. तुलना करणं सोडून दे. प्रत्येकाची वेळ वेगळी असते. पार्थ, हे लक्षात ठेव की तुझी वेळ नक्कीच येईल. कदाचित आज नाही, पण उद्या नक्की. आणि जेव्हा ती वेळ येईल तेव्हा तुला वाटेल की हे आता मिळालं, हे चांगलं झालं, नाहीतर कदाचित मी याला पात्र नव्हतो. आयुष्यात सर्व काही एका दैवी घड्याळानुसार घडत असतं. तू फक्त तुझं काम कर, स्वतःला अधिक चांगलं बनव.